दारू पिण्यासाठी मित्रांबरोबर गेलेला बेपत्ता तुळशीराम गायकवाडचे रहस्य उलगडले. काल नदीच्या पुलावरून ढकलून तुळशीराम गायकवाडचा मित्रानेच केला खून. महाड तालुक्यातील धक्कादायक प्रकरण समोर. महाड तालुक्यातील आंबेशिवतर येथील तुळशीराम चंद्रकांत गायकवाड, वय वर्षे अडतीस, हा व्यक्ती त्याचे मित्र रोशन सखाराम एनपुरे, तुषार एनपुरे व त्यांचा मित्र असे कुंभे शिवतर येथील फार्म हाऊसवर दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दारू पिण्यासाठी गेले होते. त्यावेळेस तुळशीराम चंद्रकांत गायकवाड ही व्यक्ती मिसिंग असल्याची तक्रार महाड M I D C police ठाण्यात दाखल करण्यात आली होती. मिसिंग व्यक्तीचे तपास करीत असताना महाड M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने व तपासिक अधिकारी सहाय्यक फौजदार राजेश गोरेगावकर यांना मिसिंग व्यक्तीचे घातपात झाले असावे असा संशय आल्याने पोलीस तपासात भर देत मिसिंग व्यक्ती तुळशीराम गायकवाडचा खून झाल्याचे रहस्य उलगडले आहे. दिनांक नऊ सप्टेंबर रोजी मयत व्यक्ती तुळशीराम चंद्रकांत गायकवाड, रोशन सखाराम एनपुरे, तुषार तुकाराम एनपुरे, गणेश सुतार तसेच सु तुषार एनपुरे यांचा मित्र नाव माहीत नाही हे कुंभे शिवतर येथून किराणा माल घेऊन आंबे शिवतर येथे चालत जात असताना त्यांच्यामध्ये झालेले भांडणाचे कारणावरून तुळशीराम गायकवाड व तुषार एनपुरे यांच्यामध्ये वाद होऊन यातील आरोपी तुषार तुकाराम एनपुरे याने जीवेठार मारण्याच्या उद्देशाने मयत तुळशीराम चंद्रकांत गायकवाड यास काल नदीच्या पुलावरून नदीपात्रात ढकलून देऊन त्यास जीवेठार मारून सोबतचे साक्षीदार यांना जीवेठार मारण्याची धमकी देऊन धमकावले म्हणून महाड M I D C police Thane येथे आरोपी तुषार तुकाराम एनपुरे, सध्या राहणार दत्तनगर, जांभूळवाडी रोड, आंबेगाव, पुणे, मूळ राहणार आंबेशिवतर, तालुका महाड, जिल्हा रायगड याच्या विरोधात महाड M I D C police Thane येथे भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एक उपकलम एक, कलम दोनशे अडतीस, कलम तीनशे एक्कावन्न उपकलम तीन, कलम तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले आहे. अधिक तपास महाड M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, महाड.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल, कोकण तक.